नमस्कार, आज आपण ब्रेडपासून गुलाबजाम बनवलेले आहेत. खूप झटपट असे हे गुलाबजाम तयार होतात. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण पाहून घेऊया संपूर्ण गुलाबजामची रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज आपण ब्रेडपासून झटपट असे गुलाबजाम तयार करणार आहोत. तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. हे बघा, साधारणतः एवढ्या आकाराचे मी या ठिकाणी 10 ब्रेड घेतलेले आहेत. पहा, सुरुवातीला आपण काय करूयात, याचे जे आहेत साईडचे कडा काढून घेणार आहोत. हे पहा, असेच आपल्या सगळ्या ब्रेडचे साईडच्या कडाचे काढून घ्यायचे आहेत. आता आपण साईडच्या कडा काढलेले ब्रेडचे काय करायचे, तुकडे करून येणार मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याला आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशी पावडर बनवून घ्यायची आहे, तो भांड्यामध्ये काढून घेत आहे मी. हे पहा, 2 बॅचमध्ये मी जे झालेलं आहे बारीक करून मिक्सरमध्ये. याच्यामध्ये बघा, मी 1 चमचा मिल्क पावडर टाकत आहे. मिल्क पावडर ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण टाकल्याने काय होईल, जास्त आपले गुलाबजाम छान लागतात आणि जास्त गोड पण लागतात. आणि थोडं थोडं दूध घालून आपण ज्याप्रमाणे आपलं पीठ मळतो चपातीसाठी तसं पीठ मळून घ्यायचं आहे. याचं छान बनतात हे गुलाबजाम आणि खूप झटपट तयार होतात. मनात आलं आणि पटकन करून खाल्लं अशी रेसिपी बघा. मी एक चमचा बघा याच्यामध्ये तूप घालत आहे, तुम्ही तेल टाकलं तरी पण चालेल. आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे आपल्याला याला. हे बघा, 10 ब्रेडचा एवढा गोळा झालेला आहे. आणि आता ह्याला एक 5 मिनिटं आपण झाकण घालून ठेवूयात. आपण तोपर्यंत पाक बनवून घेऊयात. हे पहा, एवढी मी साखर घेतलेली आहे. एक वाटीला पहा थोडंसं कमी आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आपण या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आता याच वाटीने बघा 1.5 वाटी पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये. आता आपण याचा फक्त पाक तयार करून घेणार आहोत, पण एक तारी पाक नाही करणार आहोत आपण, फक्त ह्याला उकळी येईपर्यंतच गरम करणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये इलायची पावडर टाकायचं तुम्ही टाकू शकता किंवा केसरच्या काडाही टाकू शकता. तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा गुलाबजलही टाकू शकता. हे फक्त बघा, असं हातामध्ये घ्यायचं आणि चिकट झालं की समजायचं आपला पाक झालेला आहे. हे पहा, त्या पाकाला आपण खाली घेणार आहोत, गॅस बंद करणार आहोत. तर पाक झालेला आहे आपला. आता आपण काय करूया, ह्याचे तुम्हाला ज्या साईजचे गोळे लागतील तुम्ही त्या साईजचे छोटे मोठे गोळे याचे असे गोल गोल करायचे आहेत. तुम्हाला हा शेप आवडला तर तुम्ही असे उभट पण करू शकता. मी साधारणतः बघा एवढ्या आकाराचा गोल केलेला आहे. हे पहा, साधारणतः 16 झालेले आहेत या आकाराचे. हे गोळे तयार होईपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण तेलामध्ये आता टाकून तळून घेऊयात. आपल्याला एकदम मंद आचेवर हे तळायचं आहे, मोठ्या गॅसवर नाही तळायचं, एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे तळायचं आहे. तर एका बघा एका टायमाला मी 8 सोडलेले आहेत. तर आपल्याला ते हलके हलके फ्राय करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही त्याला मंद गॅसवर तळाल ना तेवढे आपले गुलाबजाम हे छान फुगतात. हे पहा, थोडं थोडं गुलाबजामला कलर यायला लागलेला आहे. आपल्याला अजून त्यांना डीपमध्ये तळून घ्यायचं आहे.
हे बघा आपले झाले मस्त कलर आला. आपण आता काढूया डायरेक्ट आतल्या पाकामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण हे पाकामध्ये गरम गरम सोडून देणार आहोत. उरलेले सेम त्याचप्रमाणे तळून घेणार आहोत. हे बघा दुसरे पण मी तळून घेतलेले आहेत. आता हे पण आपण ह्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर हे पण गरम गरम पाकामध्ये टाकून देणार आहोत. आता यांना आपण साधारणतः 1 तास असंच ठेवून देणार आहोत पाकामध्ये आणि 1 तासानंतर मग खायला घेऊ शकतो आपण. हे पहा किती मस्त आपले गुलाबजाम टमाटम फुगून वरती आले. बघा त्यांना पाक थोडासा कमी पडला वाटते. बघा त्यांना फुगायला जागा नाही, इतके छान टम्म असे फुगलेले आहेत. तर आपण एका बाउलमध्ये यांना काढून घेऊयात. हे पहा आपण आता काढून घेऊयात एका डिशमध्ये. हे पहा किती मस्त असे रसाळ आपले गुलाबजाम तयार आहेत. पहा आपण त्यांना ब्रेडपासून बनवलेलं आहे. बघा
हे पहा, एक मी तुम्हाला चमच्या सहाय्याने तोडून दाखवत आहे.
खूप अशी इन्स्टंट अशी रेसिपी आहे. पहा तुम्ही नक्की घरी ट्राय करा. हा किती छान असा मस्त आतपर्यंत रस आपला गेलेला आहे. पहा पाक किती छान असा मुरलेला आहे गुलाबजाममध्ये. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल घरामध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.